नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलावडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. सगळं पूर्ण माझी युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून हॅपी होळी. तुमचे तुमच्या आयुष्यामध्ये रंग असेच रंगमय होत राहो आणि तुमचं देखील प्रेम मला असेच रंगमय भेटत राहो. माझ्या चॅनलला असंच प्रेम देत जा, व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. काय चुकलं असेल तर हक्काने कमेंट करा. Once more happy Holi. तर इथे मी आर्यनला स्कूलमध्ये आणायला आलेले. तर आज मी चालत आलेले, कारण की त्याला मॉर्निंगलाच मला म्हणलं, मम्मा मला आज ज्यूस पियाचे मँगोचं. तर म्हणले चला थोडी वॉकिंग पण होईल. तर व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका. त्या व्हिडिओमध्ये एक एक क्लिप आहे. एक आजोबा आहे, ते एवढं लांबून येतात ना, तुम्हाला सांगते. आणि ते दर महिन्याला आमच्या कॉलनीत म्हणजे सगळीकडेच ते महिन्यात तीन ते चार वेळेला फेरी मारतात ते. पण त्याने कधी स्वतःहून कधी पैसे मागितले नाहीयेत. ते एक दक्षिणा म्हणून. तर पहा तुम्ही, तुम्हाला समजेलच पुढं. तर इथे ज्यूस घ्यायला आले, पण इथे मला एक गोष्ट दिसली, मी दाखवते तुम्हाला. आम्हाला स्कूलची आठवण आली आमच्या, जेव्हा आम्ही उद्या होली आहे तर सगळं भिजून कलर लावून घरी जायचो. तर पहा पुढे व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका.
इकडे आर्यन, ए बघू कलर
कलर दे त्यांना.
मला नको, इकडे दे. ह्याला टिक्का लाव, ह्याला टिक्का लाव.
तुला
हा दोन.
ए, थांब, थांब. ए लाव दे, लाव दे.
सोनू लावू दे, सोनू लावू दे. त्याला नाही आवडला. एक एक इथे इथे लाव, इथे डोक्याला लाव, इथे लाव.
गंध लाव, गंध गंध तिखट गंध लाव. लावलं मी त्याला.
सोनू अरे होली होली. ए बस झालं, तू चिडल, त्याला नाही आवडत. लावलं का बघू का तोंड? तुम्ही आता सगळे युट्यूबला दिसाल. माझा युट्यूब चॅनल चेक करा. युट्यूबला माझं चॅनल चेक कर, तुम्ही सगळी दिसणार का.
तुम्ही व्हिडिओ बनवतात का?
Varsha Nalawade recipe.
दीदी झाले, दीदी, ए दीदी झाले, कुणाचं परमनंट झाले. उडू का? उडा. जर काका वडायले ग.
मला काय फरक पडत नाही.
मला
बघू बघू.
तोंडात लावतं का? मला जरा मला हा, लावलं.
किती आले? चले नारियल.
नाही
अरे चांगला रेड बीड कलर आणायचा, हा येलो कलर,
नाही आणलं.
रेड कलर आणायचा, मस्त पिंक कलर आणायचा आणि तो टाकायचा डोक्यात.
हे आहेत कडून आणायचं. Hello bye.
चला बाय करा, बाय.
बाय. बाय. मम्मा, मामा का जाऊ?
नाही, ही कोणती कंपनी आहे? जी आहे
Make in India product आहे.
हा,
Made in India company.
Made in India. पण कंपनी कोणती? जी आहे, फक्त जी आहे का? ही कितीला आहे? थर्टी टू इंच.
आठ हजार.
आणि ही
चाळीस इंच तेरा हजार.
अजून काय ऑफरमध्ये? अजून काय? फक्त टीव्हीच आहे का?
टी व्ही आहे, फिल्टर आहे, गिझर आहे.
Full H D, four K eight K, four K eight K दोन्ही पण
ते छोटे आहेत ना, हे फुल एच डी आहेत आणि ते मोठे आहेत ना, ते फोर के.
फोर के एट. हे कितीला पडेल?
हा छान आहे, हा छान, हा छान आहे.
चोवीस हजारला.
काही दिसत नाही म्हणून.
चला आपण नंतर येऊ.
हा चल, पण मामा का जाऊ मामा?
गाडी बघ.
पप्पा आलात का?
हम्म कोण मग
आलात का पप्पा? आले मग.
मला मारलंच नाही तिथं सगळ्यांसमोर. सगळं व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड केलंय मी.
मम्मा पण तो करते, तू करू लावा सांगतो
मग काय झालं? होली आहे ना, होलीला कलर लावतात.
नाही, मला पिचकारी सोबत खेळायचं.
बुरा ना मानो होली हे असं म्हणतात, माहिती का लोक?
मला मला पाणी सोबत खेळायचं.
बुरा ना मानो होली हे. आणि कलर लावायचं असतं, पिचकारी कल. होली ही पाण्याची नसते, लक्षात ठेव. होली ही प्रदूषणपासून वाचवण्यासाठी
मला होळी नाही लावायची.
कलर लावायचं, सुके कलर. ओले कलरपासून कधीच होली खेळायची नसते. कधी डोळ्यात जाईल, कानात जाईल. चला.
आज इंग्लिशचा पेपर झालाय. कोणता अभ्यास केलास? व्यवस्थित रायटिंग केलीस? काय काय लिहिलंस? ह्या साईडने डॉगी तिकडं तिकडे
डॉगी कुठे?
झोपलेत ते, त्यांची झोप अजून कंप्लीट झालेली नाहीये, त्यांना झोपू दे. समजलं? थांब. चला, होलीला ज्योतो गावी चाललंय. समोर बारी आण. एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, तुझे पागल चाहूंगी सनम इतना, चामन्ना कभी तोड़ दे. बापरे, कडाक्याचा ऊन आहे खूपच. तर हे सोलर आहे आणि ही सोलरची टाकी आहे आणि ही दीड हजारची आहे. हीच मागे नवीन बसवली आणि ही दोन हजार आहे. तर हे जेवढे रेंटने रूम आहेत ना त्याला ही सप्लाय करते ही टाकी. तर इथे एक पॉइंट काढलाय कारण की झाडांना वगैरे पाणी टाकायला. तर आता आपण हे पाणी लावून घेऊया. प्रचंड ऊन आहे ते बघा खूपच. ते इथं बघा एक वांगा आलंय, एक नाही दोन आले वाटतंय, पण हे लगेचच हे कसं झालं काय माहिती.
बघा इथे एक आलंय, हे हिरवंच आहे अजून. हां हे बघा, हे जर आता होतंय व्यवस्थित, पण ह्यांना पाणी वगैरे व्यवस्थित घालायला लागतं, केअर करावी लागते. सगळ्यांनाच आले बारीक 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 बारीक. तर आता ते थोड्या दिवसांनी, एक दोन दिवसांनी मोठे पण होतील. तर हा गुलाबाचं झाड आहे, पाहू शकताय तुम्ही. ह्याला पण खूप छान अशा मोगऱ्याला, मोगरा नाही आहे मे बी, हा हा कोणता झाड आहे लक्षात येत नाही आता माझं नाव, तगारा, तगारे, तगार. हे बघा, तर बाटली भरली आपली, पण पाणी घालून घेतलंय, बाकीच्यांना घालून घेते मी. आर्यन एकटाच आहे खाली, तर लगेच जाते. ही टाकी भरल्याशिवाय कॉक मला हिच्यात चालू करता येत नाहीये. तर इथे पण झाड आहे. प्रचंड लेवल, हाय लेवल क्रॉस केले उन्हाने. आणि आत्ताचा मार्च महिना आहे फक्त, काय झालं समजत नाही, एवढं ऊन मे महिन्यात काय यायचं. कोकणात तर तुम्हाला सांगते मी खूप, म्हणजे जे मे महिन्यामध्ये जे टेम्परेचर असतं ना फोर्टी फाय डिग्रीज, ते टेम्परेचर आहे. विचार करा आता मग मे महिन्यात किती असेल. सिरियसली खूप छान झाडाला फुलं आलेत. ॲक्च्युली मला काढायला आवडत नाही, पण बघेल जर देवालाच दे लावायचे असतील तर नक्की काढेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता टाकण्याचा प्रयत्न करते, फक्त तुम्ही सपोर्ट करा, बाकी काय नाही. काय असतं माहिती आहे का, टाकताना तर खूप प्रयत्न करते टाकताना, पण तुम्ही सपोर्ट नाही करत, व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत. जरी मॅक्झिमम दोनशे व्ह्यू झाले तर कमसे कम दहा लाईक तरी होऊ द्या. कळत नाही मला की व्ह्यू होऊन लाईक व्हायला प्रॉब्लेम काय, पण ठीक आहे. कंटेंट टाकण्याचा, छान छान कंटेंट टाकण्याचा प्रयत्न करते, मग नक्की लाईक करत जा. तर आता ही टाकी भरायला आली आहे, मग हिच्यात सोडते आणि मग I am going.
तर इथे आता मी टाक्या वगैरे भरून मी किराणा शॉपवर आलेले, थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर म्हटले चला थोडंसं शूट करावं, नाहीतर असं कधी किराणा शॉपवर मी शूट नाही केला.
बघू
फुल लोटपोट झाली आहे इकडे.
असं असं आहे तेव्हा केसांवरती पण
होली हॅपी होली
फुल लोटपट केलं फुल देवाला.
Holi happy Holi.
तर हे बाबांना खूप लांबून येतात आणि मॅक्झिमम ना महिन्यातनं एक ते दोन वेळेला फेरी मारतात. ते कुणाकडं काहीच पैसे वगैरे मागत नाहीत. पण आपण जर सहकुशीने दिले ना, तर ते दक्षिणा म्हणून घेतात ना की ते पैसे मागतात म्हणून आपण देतो तसं नाही. तर म्हणून म्हणलं की आज ना मी यांची व्हिडिओ काढते. खूपच खरंच अशी जर लोक असेल ना तर थोडीशी मदत करत जा. उन्हातानाचं फिरतात आणि एक टाइम जेवण देखील त्यांनी करत नाहीत. मला म्हटलं की मी जेवण देखील करत नाही. सो मला ते खूप वाईट वाटलं म्हणून मी जरा शूट घेतलं ना. तर आमच्या कॉलनीमध्ये त्यांची मॅक्झिमम महिन्यात ना दोन ते तीन फेऱ्या असतातच. मला आधी वाटलं की असेच फिरत असतील म्हणून मी त्यांना म्हणलं आज विचारावंच. तर पहा काय म्हणतात बाबा.
तर तुम्ही उन्हाच कुठं राहतो?
हा, उन्हाचं फिरलंच नाही. आणि तिथं आराम केली एका ठिकाणी.
जेवलाव का? काय खाल्लात?
हा हो, जेवण झालं.
बरं तिथं काय तर ज्यूस घ्या, पैसे दिले ना त्याचे ज्यूस घ्या काहीतरी. हा
ठेवतो ठेवतो ठेवतो.
थंडा पिया.
हां, आता बस स्टॉपला हळूहळू जायचं.
हम्म. कुठं राहताव?
मी आकुर्डी.
हा बापरे, आको देहूगावर नाही तर तुम्ही परमेश्वरा.
नाही नाही, देवगाव. हां हां हा, नाही ऐकलं का?
हा
चाळीस रुपयाचा ज्येष्ठ नागरिक आहे म्हणून तुमची दक्षिणा हातात घ्यायला येते.
बरोबर आहे.
हा, नाही तर न जेवण त्याच्यावरच आहे. एक टायमाला संध्याकाळी मध्यंतरी जेवत नाही मी.
का?
नाही, सहन होत नाही. भाज्या बाहेरल्या भाज्या तिखट असतात.
हो मग काय घरात ना खाऊन येता?
मग गुळ चपाती चुरायची, त्याच्यात टाकायची चटणी, तोंडी लावायला.
हम्म हम्म. जा जा सावलं जा, सावलीत ना जा, हलू हलू.
हा चला.
हा जा हलू हलू.
मुलगी आहे का?
<laughs> नाही नाही, भाडेकरी आमची.
नाही नाही.
असं आहे का?
हा
नाही, उभा राहिलं मला वाटलं मग मुलगीच आहे काय की असं आहे. दुसरं काय, आता हा नवीन माणसं.
नाही नाही, तिला दोन मुली आहेत, तिला दोन मुली.
हा, <laughs> हरे राम हरे राम.
जा सावकाश जा बाबा.
हो हो.
पाण्याची बॉटल आहे का?
हा हा.
हम्म, जा सावकाश. पूजा लगे ऐकून हा आतल्या.
मला खरंच ह्या बाबांचं खूप नवल वाटलं. देहूगाववरून येतात म्हणजे मी तुम्हाला सांगते, आमच्या इथना बरोबर देहूगाव ना मॅक्झिमम जर तुम्ही गाडीने गेलात ना तर तासाभराच्या अंतरावरती आहे. तासाभर पण खूप जास्त झालं, दीड तासाचं अंतर आहे देहूगाव. तर एवढ्या लांबून आणि त्यात एवढ्या गरमीत नाही येतात. आणि ते एक शब्द बोलले तुम्ही ऐकलंच असेल की चाळीस रुपयाच्या पासवर मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि ते बसने येतात. बसचा प्रवास जाणं येणं खरंच.
म्हणून मी अ, दरवेळेस ते येतात, मी त्यांच्या हातामध्ये पन्नास शंभर रुपये असे ठेवते. ह्यावेळेस माझ्याकडं सहसा मी जास्त कॅश नाही वापरत, म्हणून माझ्याकडे जितके सुट्टे होते चाळीस पन्नास असे मी करून त्यांना दिले. त्यांना म्हणले थोडंफार थंड खा. ते घेत नाहीत, पण आपण सहकुशीन दिले ना, बाबा मी खायला दिले तुम्हाला, मग ते दक्षिणा म्हणून घेतील. हां, हे दक्षिणा म्हणून मी घेतो. तर खरंच भारी वाटलं. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.